नमस्कार रसिक हो. सध्या श्रावण महिना चालू आहे. बाहेर पाहावं तर एकीकडे ऊन पावसाचा खेळ, तर दुसरीकडे हिरवीगार धरती. याच श्रावण महिन्याची एक झलक लोकमान्य सेवा संघ विलेपार्लेच्या दिलासा शाखेतर्फे आम्ही सादर करीत आहोत. ही संधी दिल्याबद्दल आम्ही लोकमान्य सेवा संघाचे अत्यंत आभारी आहोत. चला तर मग श्रावण मासाची मजा लुटूया.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले, मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे, नभो मंडपी कुणी भासे, नभो मंडपी कुणी भासे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी, श्रावण मासी हर्ष मानसी, श्रावण मासी हर्ष मानसी.
श्रावण मासी हर्ष मानसी बालकवींची ही कविता आपल्या सर्वांच्याच मनात झिरपली आहे. खरंच श्रावण मास हा सगळ्यांचाच लाडका आवडता महिना. ह्या महिन्यात पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून हा श्रावण महिना. या महिन्यात निसर्ग जणू गाऊ लागतो, डोलू लागतो. चारी दिशांनी घनमाला जमून रिमझिम धारा बरसू लागतात. कधी आकाशात इंद्रधनुष्य तर पृथ्वीवर विविध छटांचे हिरवेगार गालिचे, मध्ये मध्ये श्रावणसरी. या श्रावण महिन्यातच धर्तीवर तर असंख्य प्रकारची फुलं तसेच कोवळे अंकुरही तयार होतात. पारिजातक, शिरीष, सोनचाफा, बगोळी तर दिसतातच, पण ठिकठिकाणी सायली आणि गौरींची फुलेही आढळतात. ऋतुचक्र ह्या पुस्तकात दुर्गाबाई भागवत म्हणतात, श्रावण महिना म्हणजे हिरव्या रंगाचं मुक्त प्रदर्शनच. कोवळे तृणांकुर पृथ्वीचं विशाल अंग तर झाकतातच, पण उघडे बोडके दगडही शेवाळाची मखमल पांघरून बसतात. कवी कुसुमाग्रज तर श्रावणाला सुंदर, हसरा, नाचरा, लाजरा अशी विशेषणही लावतात. आणि तो कोणत्या वाटेने आला बरं? तर आकाश वाटेने आला असंही सांगतात. आणि कसा? तर हिरव्या रानात केशर शिंपीत सृष्टीवर सुखाची पेरणी करीत खेळकर असा हा श्रावण म्हणून लाडानंही संबोधतात. तर कुसुमाग्रजांचं हसरा नाचरा हे गीतच ऐकूया.
हसरा नचरा जरासा लाजरा, हसरा नचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावण आला. हसरा नचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावण आला, सुंदर साजरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावण आला, सुंदर साजरा श्रावण आला, सुंदर साजरा श्रावण आला.
खरंच हसरा आणि नाचरा श्रावण आहे हा. अशा या श्रावणाच्या विविध छटा मानवाच्या मनात अगदी खोल रुजल्या आहेत. निरनिराळ्या सणांमधून त्याचा आविष्कारही होत असतो. तो मनाला अगदी लुब्ध करतो, तरतरी देतो, आनंद आणि उत्साहही देतो.
असा हा श्रावण व्रतवैकल्याचा सणांचा महिना. ह्या महिन्यात पहिल्यांदा येते नागपंचमी. सर्व स्त्रिया नागाची पूजा करतात, नागाला दुधाचा गोडधोडाचा नैवेद्य दाखवतात. सर्वजणी मिळून अंगणात निरनिराळ्या गाण्यांवर फेर धरून नाचतात. पाहूया ह्यांचं काय चाललंय ते.
खांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, खांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. खांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, खांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले. पागोळ्या गळतात बुडबुडे पळतात, पागोळ्या गळतात बुडबुडे पळतात.
भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले, भिजलेल्या चिमणीचे पंख धन्य झाले. फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले.
डोळे माझे ओले. पावसाच्या धारांप्रमाणे तिचेही डोळे भरून येतात. मग पाठोपाठच गोकुळ अष्टमी, कृष्ण जन्म, दहीकाला. अष्टमीला रात्री 12 वाजता कृष्णजन्माचा सोहळा साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी ठिकठिकाणी उंचावर शिंकाळी बांधून दहीहंडी उभारतात. गोविंदाची पथकं थरावर थर लावून ती हंडी फोडतात. आनंद, उत्साह, उत्सुकता, वातावरण नुसतं भरून जातं आणि जय जयकार होतो बजरंग बलीचा.
हे बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय. टक्कमकुम टक्कुमकुम टक्कुमकुम टक्कुमकुम, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे द्या मला भिजून टाका, दोन पैसे द्या मला भिजून टाका. 1 2 3 4, हमालपुऱ्यातली पोरं हुशार. 1 2 3 4, हमालपुऱ्यातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला, तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. टकमकुम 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 टकमकुम.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी समाल ब्रिजबाला, हे ब्लफ मास्टरचं गाणं सगळ्यांच्या ओठावर निश्चित येतं त्यावेळी. थोडा पाऊस पडून गेल्यावर समुद्र शांत व्हायला सुरुवात होते आणि नारळी पौर्णिमा येते. माशांचा प्रजननाचा काळ असल्यामुळे जून महिन्यापासून नारळी पौर्णिमेपर्यंत मासेमारीला बंदी असते. समुद्रकिनारी राहणारे नाखवा, कोळी बांधव पौर्णिमेच्या दिवशी पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी विधिवत पूजा करून सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण करतात. नारळी भात, नारळाच्या वड्या, नारळाच्या करंज्या असे पारंपरिक गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. आपल्या पूर्ण कुटुंबाला मागे ठेवून कोळी बांधव भर समुद्रात मासेमारीला निघतात. त्यांचं पूर्ण आयुष्य जीवन सागरावर अवलंबून असल्यामुळे त्यांची संपूर्ण भिस्त समुद्रावरच असते. अशा वेळी धन्याच्या रक्षणासाठी आणि वर्षभर मुबलक मासोळी गावण्यासाठी त्या समुद्राला गाऱ्हाणे घालतात. संध्याकाळी मिरवणुकीनंतर नटून थटून सर्वजण आनंदाने बेहोश होऊन ठसकेबाज गाण्यावर ताल धरून नाचतात. सगळीकडे उत्साह, आनंद. ऐकूया सण आलाय गो, सण आलाय गो.
सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवांच्या पूजेला, हात जोरुशी नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
जसा हा सणांचा महिना तसाच श्रावण हा श्रवण आणि भक्तीचा महिना. प्रत्येक दिवसाला काही ना काहीतरी महत्त्व असतंच. त्यामुळे ह्या महिन्यात कीर्तन, प्रवचन तसेच पोथी आणि कहाण्यांचेही वाचन केलं जातं. ह्या महिन्यातच फुलांवर भिरभिरणारी असंख्य रंगीबेरंगी फुलपाखरं आपलं लक्ष वेधून घेतात. उपवास आणि विविध प्रकारचं दान ही तर त्याची महत्त्वाची दोन अंगच. आणि अस्सल मासे खाणारे सुद्धा श्रावण पाळतात बरं का. नारळावर नारळ फोडण्याची स्पर्धा आजही मुंबईसारख्या शहरात पाहावयास मिळते.
श्रावण महिन्याची भुरळ कवींना सुद्धा पडलेली दिसते. श्रावणातल्या विविध सणांची गीतं साहित्यात सुद्धा अगदी मुबलक प्रमाणात चितारलेली दिसतात. हा महिना म्हणजे ऊन पावसाचा खेळच जणू. दोन सरी पडतात आणि मध्ये चक्क ऊन. श्रावणातलं ऊन नेहमीच कोरडं असतं. स्त्रीचा नाजूकपणा दर्शवणारी कवी ना. धो. महानोर यांची विदूषक चित्रपटातील ही लावणीच काय सांगते ते पाहूया आता.
भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग, भरलं आभाळ पावसाळी पाहुणा ग. बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना. पिवळ्या पंखाचा पक्षी नाव काढेना, पिवळ्या पंखाचा पक्षी नाव काढेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना. श्रावणाच्या सरी पान भरी थरथरी, श्रावणाच्या सरी, श्रावणाच्या सरी पान भरी थरथरी, श्रावणाच्या सरी पान भरी थरथरी. हिरव्या मोराची थुई थुई थांबेना, हिरव्या मोराची थुई थुई थांबेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना. पिवळ्या पंखाचा पक्षी नाव काढेना, पिवळ्या पंखाचा पक्षी नाव काढेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना, बाई ग श्रावणाचं ऊन मला झेपेना.
ह्या ठसकेबाज लावणीसारखंच आला आला वारा संगे पावसाच्या धारा असं म्हणणारी षोडशा किंवा हिंदीमध्ये आजहू नाय बालमा सावन बीता जाय म्हणणारी विरहिणी, तशीच सावन का महिना पवन करे सोर, अरे बाबा शोर नाही सोर सोर असं म्हणणारी मुग्धा, अशी असंख्य गाणी श्रावण महिन्याचं गुणगान करतात. स्त्री पुरुषांच्या अतूट प्रेमाचं नातं व्यक्त होणारं हे गीत ऐकूया, श्रावणात घननिळा बरसला.
श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, रिमझिम रेशीम धारा उलगडला, झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला.
नारळी पौर्णिमेच्या दिवशीच रक्षाबंधन साजरं केलं जातं. बहीण भावाला प्रेमसूत्राने बांधते आणि भाऊ बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारतो. बहीण भावांचं नातंच मुळी रेशमी धाग्यासारखं नाजूक पण अतूट असतं. रक्ताचं आणि कधी कधी मानलेलं नातं असलं तरी त्या नात्यामागची भावना पवित्र आणि खरी असते. सीमेवर जवान आपलं रक्षण करतात म्हणून दरवर्षी त्यांना राखी बांधली जाते. आजकाल स्वयंसेवी संस्था सुद्धा लहान मुलांना, वृद्धांना आश्रमात जाऊन राखी बांधतात आणि मिठाईचे वाटप करताना दिसतात. बहीण लाडक्या भावाला म्हणते,
रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण. तुझी साडी चोळी खण नको तुझाच रुपाया. तुझी साडी चोळी खण नको तुझाच रुपाया. माझ्या लाडक्या बंधुराया, माझ्या लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया, आले राखी मी बांधाया. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण. तुझी साडी चोळी खण नको तुझाच रुपाया, माझ्या लाडक्या बंधुराया, माझ्या लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया, आले राखी मी बांधाया, आले राखी मी बांधाया.
असा हा श्रावण मास म्हणजे बहरलेला हिरवा महिना, जणू सृष्टी सौंदर्याचा मोर पिसाराच. निसर्ग समृद्ध होताना तो आपल्या सर्वांच्या मनाला अगदी मोहरून टाकतो. नव्या बहरणाऱ्या जीवनाचा संदेश देतो. निसर्ग आणि मानव, बहीण आणि भाऊ, समुद्र आणि नाखवा यांचं अतूट नातं जपणारा प्रेमसंबंधाचा उत्कट आविष्कारच सर्वांनाच हवाहवासा वाटणारा हा श्रावण मास.
भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे. वसंत वनात जानात हासे, सृष्टी देवी जणू नाचे उल्हासे. गातात संगीत पृथ्वीचे भाट, चैत्र वैशाखाचा ऐसा हा थाट. गातात संगीत पृथ्वीचे भाट, चैत्र वैशाखाचा ऐसा हा थाट. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे.
ज्येष्ठ आषाढात मेघांची दाटी, कडाडे चपला होतसे वृष्टी. घालाया सृष्टीला मंगल स्नान, पूर अमृताचा सांडे वरून. गगनी नर्तन कृष्ण मेघांचे, भूतली मयूर उत्ताननाचे. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे. श्रावणी पाऊस हास्याचा पडे, श्रीकृष्ण जन्माची दंगल उडे. बांधिती वृक्षांना रम्य हिंदोळे, कामिनी धरणी वैभव लोळे. बांधिती वृक्षांना रम्य हिंदोळे, कामिनी धरणी वैभव लोळे. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे दावीत सतत रूप आगळे. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे.